swadhyay प्रणेते पूजनीय pandhurang shastri athavle यांच्या जीवनावरील सत्याधिष्ठित कादंबरी देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher, वाचक स्वर rahul saraf, भाग एकशे तेहतीसावा. अशाच गप्पा रंगल्या होत्या. त्यामध्ये संध्याकाळचे सात केव्हा वाजले ते कुणालाही समजलं नाही. तेवढ्यात एक स्वाध्यायी पुणेकरांच्या जवळ आला आणि विनयानं म्हणाला, आज रात्रीचं जेवण थोडं लवकर करावं लागणार आहे. रात्री आपल्याला अमृतालयामध्ये जायचंय, रातय्या गावी. देसाईंनी विचारलं, किती वाजता पोचायचंय? अमृतालयमची वेळ रात्री साडेआठची असते, अर्धा तास जायला लागेल. सव्वा आठपर्यंत पोचलं म्हणजे झालं. ती कल्पना सर्वांनाच मान्य झाली. भोजनासाठी सर्वजण उठले. रातय्या गावात मोटारीनं प्रवेश केला तेव्हा सर्वप्रथम गावातल्या रस्त्यानं पुणेकरांचं लक्ष वेधून घेतलं. रस्ते कच्चे होते पण स्वच्छ होते. कुठेही घाणीचा मागमूसही दिसत नव्हता. सांडपाणी रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी व्यवस्थित मार्गी लावलं होतं. गटारं वाहताना दिसत नव्हती. दिसत होती ती फक्त स्वच्छता. अमृतालयमचा परिसरही तसाच स्वच्छ होता. मंद दिव्यांच्या उजेडात तिथलं वातावरण शांत आणि पवित्र वाटत होतं. शहरी झगमगाटात राहिलेल्या पुणेकरांना ती नीरव शांतता अतिशय भावली होती. एव्हाना रात्रीचे साडेआठ वाजायला आले होते आणि काही क्षणातच अमृतालयमचा सभामंडप मुला माणसांनी भरून गेला. गावातले स्वाध्यायी लोक तिथे जमा झाले होते. आपापली पायताणं त्यांनी मंदिराबाहेर ओळीनं काढून ठेवली. पुणेकरांनीही आपली पादत्राणं रांगेत काढून ठेवली आणि ते सभामंडपात इतरांसमवेत जाऊन बसले. अमृतालयमची जमीन शेणानं सारवलेली होती. गाभाऱ्यामध्येही सारवण केलेलं दिसत होतं. सभामंडपात डाव्या बाजूला स्त्रिया बसल्या तर उजव्या बाजूला पुरुष बसले. समोरच्या छोट्या गाभाऱ्यात योगेश्वर, शंकर आणि पार्वती समवेत बालगणेश यांच्या प्रतिमा ठेवल्या होत्या. बाजूला पांडुरंग शास्त्रींचीही प्रतिमा होती. त्या प्रतिमांपुढे निरांजन लावण्यात आलं आणि लगेच आरती सुरू झाली. गावातलं एक जोडपं आरती करत होतं. आरती संपल्यानंतर सर्वांनी सायं प्रार्थना म्हटली. नित्याची सामुदायिक उपासना थोड्याच वेळात संपली. तेव्हा पुणेकरांसमवेत आलेला एक स्वाध्यायी उठून उभा राहिला आणि म्हणाला, आज आपल्याकडे अमृतालयम पाहण्यासाठी पुण्याहून खास पाहुणे आले आहेत. आपले विचार त्यांना जाणून घ्यायचे आहेत. तेव्हा कुणी अमृतालयम विषयी सांगितलं तर? प्रथम कुणीच आपणहून बोलायला उभं राहिलं नाही. तेव्हा एक धिप्पाड माणूस उठून उभा राहिला. गावातला तो बडा भई होता. तो आपले विचार मांडायला लागला.
आमचं रातय्या गाव आठशे वस्तीचं. प्रथम गावात एकी नव्हती. गुंडगिरी फार चालायची. खरं सांगायचं तर मीच मोठा गुंड होतो. बसमधून प्रवास करताना मी कधीही तिकीट काढलेलं नव्हतं. माझ्याकडे तिकिटाचे पैसे मागण्याची कंडक्टरची हिंमतच होत नसे. पण गावात swadhyay कार्य आलं आणि मी पार बदलून गेलो. हे परिवर्तन कसं झालं ही गोष्ट शब्दात सांगण्याजोगी नाही. त्या गोष्टीचा अनुभवच घेतला पाहिजे. माझ्याप्रमाणेच सारं गाव बदलून गेलं. आता गावात कुठं भांडण तंटा नाही. अमृतालयम आम्ही बांधलं तसा गावात खऱ्या अर्थानं भगवान नांदायला आला. सुरुवातीला हे लोकनाथ अमृतालयम बांबूंचं होतं. चार वर्ष ते स्थिरावल्यानंतर हे भक्कम बांधकाम आम्ही केलं. त्याचं बोलणं झाल्यानंतर एक तरुण स्वाध्यायी उभा राहिला. तो म्हणाला, या अमृतालयममध्ये बुधवारी युवक एकत्र येतात. प्रार्थनेनंतर इथल्या आवारात खेळ खेळतात, चर्चा करतात. देसाईंनी मध्येच विचारलं, चर्चा कशाची होते? साधारणतः नचिकेत, नामदेव, तुकाराम, एकनाथ यासारख्या चरित्रांवर चर्चा होतात, विचार मांडले जातात. शनिवारी इथे बालसंस्कार केंद्र असतं, तर शुक्रवारी कॅसेट केंद्र असतं. दादांची प्रवचनाची व्हिडिओ कॅसेट त्या दिवशी लावली जाते. या कार्यक्रमांशिवाय महिन्यातून एकदा सारवण केलं जातं. महिला वर्ग ते काम करतात. दादांनी माधववृंद प्रयोग दिलाय. अमृतालयम भोवती बगीचा फुलवला जातो. इथेही बाजूनं झाडी आहेत बघा. गावातले वीस पंचवीस तरुण हे वृक्षारोपणाचं आणि त्यांच्या संवर्धनाचं काम करतात. आपले विचार मांडताना तिसरा म्हणाला, पावसाचं पाणी समुद्राला मिळतं, त्याला मार्ग देऊन आम्ही ते विहिरीत आणलं. दादांनीच दिलाय हा प्रयोग. इतकी वर्ष पिण्याचा पाण्याचा प्रश्न होता, पण या प्रयोगामुळे तो कायमचा सुटला. ज्या गावांनी हा प्रयोग हाती घेतला नाही तिथे पाण्याचा प्रश्न नेहमीच भेडसावतो. आणखी एका तरुणाने सांगितलं, गावातल्या सर्वांना इथे पूजेत सामील केलं जातं. प्रतिपदा ते पौर्णिमा एका दाम्पत्यानं पूजाविधी करायचा असतो, तर अमावस्येपर्यंत दुसऱ्या दाम्पत्याची पाळी येते. कुणीही कायमचा पुजारी राहत नाही. पण ज्या लोकांना पूर्वी मंदिराची पायरीसुद्धा चढण्याची बंदी होती, अशा लोकांना इथे पूजेचा मान मिळतो. दादांनी खरोखर शेवटच्या माणसांना सुद्धा अशा प्रयोगांमधून मुख्य प्रवाहात आणलंय, एकमेकांच्या जवळ आणलंय. एक वृद्ध आपल्या जागेवर बसूनच सांगू लागला, दादा म्हणतात, देव कुठल्याही उपेक्षित जागी राहत नाही. अमृतालयमध्ये कुणीही उपेक्षित राहत नाही. अशी कितीतरी अमृतालयम आहेत की जिथे मुस्लिम लोकही प्रार्थनेला जातात, त्यांच्या पद्धतीनं बांग देऊन योगेश्वराची प्रार्थना करतात. मला सांगा, जगाच्या पाठीवर अशा प्रकारचं एक तरी मंदिर असेल का?
किंवा प्रार्थनास्थळ असेल का? दादांनी मंदिराच्या बाबतीत केवढी महान क्रांती केली आहे. अशा अनेक गोष्टी पाहुण्यांना तिथे ऐकायला मिळाल्या. पुणेकरांनीही कित्येक गोष्टी जाणून घेतल्या. मग गावकऱ्यांचे आभार मानून सर्वजण तिथून निघाले. गाव मागे सोडून मोटार मुख्य रस्त्याला लागली. बाहेर अंधाराचं साम्राज्य पसरलं होतं. कुठेही मनुष्य मात्राचं अस्तित्वही जाणवत नव्हतं. आकाशाच्या काळ्या कुट्ट पडद्यावर अगणित चांदण्या लुकलुकत होत्या. मोटारीच्या खिडकीतून काशीकरांची दृष्टी वरच्या अनंत आकाशाकडे लागून राहिली होती. मनाशी ते म्हणत होते, swadhyay कार्यानं आज फार मोठा आकार घेतलाय. याच गतीनं ते वाढत राहिलं तर संपूर्ण जगात ते कार्य पसरायला मुळीच वेळ लागणार नाही. त्यानंतर खऱ्या अर्थानं जगात मानवता निर्माण होईल, स्वयंशासित समाज अस्तित्वात येईल, विश्वबंधुता निर्माण होईल. देसाईंच्या बोलण्यानं त्यांची तंद्री भंग पावली. देसाई तेव्हा म्हणत होते, अमृतालयमनं गावात केवढा एकोपा निर्माण केलाय ते आज आपण प्रत्यक्ष बघितलं. स्वाध्यायी मोटारचालक म्हणाले, दादांच्या या प्रयोगामुळे गावात बेरिंग निर्माण होतं. तुम्हाला सांगतो, कच्छमध्ये कडवा पटेल नावाची जमात आहे. गावात सगळे hindu आहेत, पण इतकी वर्ष मुस्लिम पद्धती गावात प्रचलित होत्या. शेकडो वर्षांपूर्वी कुणी पीर त्या गावात आला होता. त्याच्या प्रभावाखाली येऊन गावानं मुस्लिम रिवाज उचलले होते. गावात मौलवींनी पुष्कळ लूट केली होती. एकोणावीसशे साठ सालापासून त्या गावात swadhyay कार्य सुरू झालं. आता गावात ऐंशी ते नव्वद टक्के बदल झालाय. त्या गावात एक ज्योतिर्धाम आहे. उपासनेसाठी तिथं मूर्ती नाही. डोक्यावर रुमाल ठेवून लोक प्रार्थनेसाठी ज्योतिर्धामात जमत असत. म्हणजे मुस्लिम रिवाजाप्रमाणे. होय काशीकर साहेब, पण आता फरक पडलाय. गावातल्या लोकांना एक लक्ष्मीनारायणाचं मंदिर बांधायचं होतं. त्या ज्योतिर्धामावरच मंदिर उभं राहावं असा गावकऱ्यांचा विचार होता. पण दादांनी त्या गोष्टीला नकार दिला. त्यांना कुणाचाही विरोध नको होता. ते म्हणाले, गणपती प्रतिष्ठापना आणि विसर्जन मानणारे आपण लोक आहोत. आक्रमण हा आपला धर्म नाही. कुणीतरी म्हणालं, ज्योतिर्धामाची जागा पवित्र आहे. दादा म्हणाले, पण ती पिराचीच जागा आहे ना. पीर असताना लक्ष्मीनारायणाची मूर्ती कशी ठेवायची? संपूर्ण गावाची इच्छा असेल तर तसं करता येईल. गावानं त्या गोष्टीला मान्यता दिली. मग त्या पिराचं पुनरागमनायचं असं न म्हणता गणपतीप्रमाणे विसर्जन करण्यात आलं. नंतर लक्ष्मीनारायणाच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली.
मोटार चाललीच होती. मोटारीत बसलेल्या सर्वांचे विचारही धावत होते. गेल्या तीन चार दिवसात पुणेकरांना पांडुरंग शास्त्रींचे निवडक प्रयोग बघायला मिळाले होते. अनेक हकीकती ऐकायला मिळाल्या होत्या. स्वाध्यायींची आपुलकीची वागणूक अनुभवायला मिळाली होती. ज्या स्वाध्यायींच्या घरी त्यांनी निवास केला होता त्यांचं भरभरून प्रेम त्यांना लाभलं होतं. त्या भारलेल्या वातावरणातून कुठे जाऊच नये असं पुणेकरांना वाटत होतं. पण आता निरोप घ्यायची वेळ जवळ आली होती. दुसऱ्या दिवशीच त्यांना निघायचं होतं. विरहाचे विचार आत्तापासूनच त्यांच्या मनात सुरू झाले होते. संध्याकाळचे साडेसहा वाजले होते. चांगलंच अंधारून आलं होतं. परंतु लंडनमधलं ऐतिहासिक वेस्टमिन्स्टर ॲबे हे श्राईन मात्र विद्युत दीपाने झगमगून निघालं होतं. त्या श्राईनचं सभागृह निमंत्रित मंडळींनी भरून गेलं होतं. अजूनही लोक येतच होते. निमंत्रण पत्रिकांची रीतसर तपासणी केल्यानंतरच निमंत्रितांना आत प्रवेश दिला जात होता. त्या निमंत्रण पत्रिकेवर लिहिलं होतं, The Dean and Chapter of Westminster request the pleasure of the company of you at the presentation of the award for nineteen ninety seven of the Templeton Prize for Progress in Religion by His Royal Highness the Duke of Edinburgh to Pandurang Shastri Athavale. मंगळवार सहा मे एकोणावीसशे सत्त्याण्णवचा तो दिवस होता. त्या दिवशी प्रिन्स फिलिप यांच्या हस्ते pandhurang shastri athavle यांना सर्वश्रेष्ठ टेम्पल्टन पुरस्कार प्रदान केला जाणार होता. वेस्टमिन्स्टर ॲबेमध्ये लंडनमधली त्याचप्रमाणे जगभरातून आलेली प्रतिष्ठित मंडळी जमली होती. भारतातूनही जवळपास पन्नास साठ स्वाध्यायी या अनोख्या समारंभासाठी आवर्जून उपस्थित राहिले होते. मोठ्या कुतूहलानं ती swadhyay मंडळी त्या भव्य श्राईनचं अवलोकन करत होती. आपापसात हलक्या आवाजात कुजबुजत होती. एक स्वाध्यायी शेजारच्या आपल्या स्नेहाला म्हणत होता, या वेस्टमिन्स्टर ॲबेला केवढा मोठा इतिहास आहे नाही का? शेजारचा त्यावर म्हणाला, राजघराण्यातील व्यक्तींचं इथे स्मारक आहे. त्या स्वाध्यायींच्या बोलण्यावर होकारार्थी मान हलवून शेजाऱ्यानं विचारलं, ते बाजूचे संगमरवरी पुतळे कोणाचे आहेत? नावं माहीत नाहीत, कार्यक्रम झाल्यानंतर वाटलं तर बघू. राजघराण्यातील पुरुषांचेच असावेत. काही वेळ दोघेही शांत बसले आणि पुन्हा त्या श्राईनचं अवलोकन करू लागले. श्राईनच्या आतील बाजूनं अनेक दगडी स्तंभ होते. प्रत्येक स्तंभाची उंची निदान चाळीस फूट तरी असावी. स्तंभांच्या मधून ख्रिस्ती बांधकामाच्या धाटणीच्या अनेक कमानी होत्या. वरच्या बाजूला त्या निमुळत्या होत गेल्या होत्या. दोन स्तंभांना जोडणारा भाग बहुधा लाकडी होता. त्यावर प्राचीन पद्धतीचं नक्षीकाम केलेलं होतं. डाव्या बाजूला काही संगमरवरी पुतळे बसवलेले होते. वरच्या तख्तपोशीवर नक्षीकाम केलेलं होतं.
तिथून खालपर्यंत काही झुंबरं झुलत होती. त्यामधले दिवे लागलेले होते. छताच्या बाजूनं काही ठिकाणी निरनिराळ्या आकारांची काचेची तावदानं होती. बाहेरचा उजेड तिथून आत झिरपत होता. खालची फरसबंदी काळ्या पांढऱ्या संगमरवरानं सुशोभित केली होती. तिथे खाली समोरच्या बाजूला एक लाकडी पोडियम ठेवला होता. सभागृहाच्या दोन्ही बाजूंनी लाकडी खुर्च्या मांडल्या होत्या. खुर्च्यांची तोंडं समोरच्या स्टेजकडे नसून परस्परांकडे होती. त्यावर मानाप्रमाणे प्रतिष्ठित मंडळी बसली होती. डाव्या बाजूला स्वतः टेम्पल्टन ज्युनियर आणि त्यांच्या शेजारी उजव्या बाजूला प्रिन्स फिलिप बसले होते. त्यांच्या मागे तसंच समोरच्या खुर्च्यांवर मोठमोठे लॉर्ड्स, निरनिराळ्या देशांमधले धर्मोपदेशक, धर्मप्रसारक बसले होते. टेम्पल्टन कमिटीचे नऊ सदस्यही तिथे उपस्थित होते. मागच्या बाजूला डावीकडे निमंत्रितांसाठी बसण्याची व्यवस्था होती, तर उजव्या बाजूला परंपरागत वाद्यवृंद होता. त्या आखीव कार्यक्रमात तो इंग्लिश क्वायर ठराविक वेळी सुरेल सुरावट वाजवत होता. समोरच्या पोडियम मागे पाच पायऱ्या चढून गेल्यानंतर भव्य स्टेज होतं. वेस्टमिन्स्टर ॲबेचं ते स्टेज आज व्यासपीठ बनलं होतं, कारण त्या स्टेजवर आज pandhurang shastri athavle एका मोठ्या शाही शोभिवंत आसनावर विराजमान झाले होते. पायऱ्यांवरून त्या स्टेजच्या मागच्या बाजूपर्यंत बदामी रंगाचा मखमली जाडजूड गालिचा अंथरला होता. त्यावर मध्यभागी पांडुरंग शास्त्रींचं सन्मानाचं आसन मांडलं होतं. स्टेजवर संयोजकांपैकी कुणीही नव्हतं. फक्त दिदींसाठी एक आसन मांडलं होतं. त्यावर दिदी बसल्या होत्या. ब्रिटिश लोक केवढ्या निष्ठेनं परंपरा पाळतात याचं प्रत्यंतर तिथे उपस्थित असलेल्या स्वाध्यायींना आलं होतं. प्रिन्स फिलिप हे त्या समारंभाचे सन्माननीय पाहुणे होते, परंतु त्यांचं आसन स्टेजवर नव्हतं, कारण तशी प्रथा नव्हती. त्यामुळे कुणाचाही रुसवा फुगवा होण्याचा प्रश्न नव्हता. खाली ते एका साध्या खुर्चीत बसले होते. देह झाला चंदनाचा. लेखक rajendra kher. वाचक स्वर rahul saraf.